हे आहेत दिलीप. एका नामांकित कंपनीमध्ये ते काम करतात आणि चांगलं कमवतात देखील. गेल्या एक वर्षापासून ते घर खरेदी करण्याचं नियोजन करतायत. कधी घरांच्या वाढत्या किमती तर कधी वाढते व्याजदर यामुळे घर खरेदीचा निर्णय त्यांनी घेणं टाळलंय. Dream Home कधी खरेदी करावं यावरून त्यांचा गोंधळ आता वाढलाय. घर खरेदी करण्याची योग्य वेळ कोणती असे अनेक प्रश्न त्यांना पडले आहेत. सध्या घरांच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढत आहेत, तसेच गृहकर्जाचं व्याजदरही वाढलाय. अशावेळी घर खरेदी सारखा मोठा आर्थिक निर्णय घेणं अतिशय आव्हानात्मक असतं. घर खरेदीची योग्य वेळ कोणती असा प्रश्न दिलीप सारख्या अनेकांना पडलाय. घर खरेदीसाठी कोणताही असा ठराविक नियम नाहीये, पण काही असे घटक आहेत ज्यामुळे तुमचं ड्रीम होमचं स्वप्न लवकर पूर्ण होऊ शकतं. या घटकांचा आधार घेऊन तुमचं स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकता. आता या घटकांबद्दल सविस्तर माहिती घेऊया. प्रत्येक बाजार हा सिक्लिकल असतो. कधी बाजारात तेजी असते तर कधी मंदी असते. असंच रिअल इस्टेट मार्केटमध्येही तेजी आणि मंदीचं चक्र सुरू असतं. या चक्राकार परिस्थितीत घरांच्या किमती काही काळासाठी स्थिर असतात किंवा कमी होतात. या कालावधीत किफायतशीर दरात घर खरेदी करण्याची संधी मिळते. 2013 ते 2020 पर्यंत जवळपास 7 वर्ष रिअल इस्टेट सेक्टरमध्ये मंदी होती. मात्र गेल्या 2 वर्षापासून म्हणजेच 2022 आणि 23 पासून घरांच्या किमती आता मोठ्या प्रमाणात वाढल्यात. 2023 मध्ये भारतातल्या प्रमुख 7 शहरांमध्ये मागणी वाढल्यामुळे घरांच्या किमतीमध्ये वार्षिक आधारावर 10 ते 24% तेजी पाहायला मिळाली. हैदराबादमध्ये घरांच्या किमतीत सर्वाधिक 24% वाढ झाली, अशी माहिती प्रॉपर्टी कन्सल्टन्सी फर्म ॲनारॉकच्या अहवालातून मिळाली आहे. आतापर्यंत आपण 2023ची आकडेवारी पाहिली, आता 2024ची आकडेवारी बघूया. 2024मध्ये देखील घरांच्या मागणीमध्ये वाढ कायम राहणार असा अंदाज बांधकाम क्षेत्रातील तज्ज्ञांनी वर्तवलाय. तसेच घरांच्या किमतींमध्ये 10 ते 12% वाढ होण्याचा अंदाज आहे. मागणी वाढल्यामुळे घरांच्या किमतीतील तेजी 2 ते 3 वर्ष चालू राहील. त्यामुळे सध्या घर खरेदी करणं फायद्याचं आहे. घर खरेदीचा निर्णय प्रलंबित ठेवल्यास घरांच्या किमती आणखी वाढण्याची शक्यता जास्त आहे. घर खरेदीमध्ये व्याजदर हा दुसरा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. घर खरेदी करताना गृहकर्ज दीर्घ कालावधीसाठी घेतलेलं असतं. महागाई नियंत्रणात आणण्यासाठी रिझर्व्ह बँकेने मे 2022 ते फेब्रुवारी 2023च्या दरम्यान रेपो रेटमध्ये 2.5% वाढ केली. रेपो रेट वाढल्यामुळे 7% कमी असणारे गृहकर्जाचे व्याजदर आता 8.5 ते 10% पोहोचले. मागच्या 5 वेळेला RBIने रेपो रेट स्थिर ठेवले, त्यामुळे कर्जदारांना थोडासा दिलासा मिळाला आहे.
महागाई आता नियंत्रणात आहे. महागाई वाढण्याची शक्यता देखील कमी आहे. त्यामुळे RBI दुसऱ्या त्रैमासिकापासून म्हणजेच जून जुलै दरम्यान रेपो रेट कमी करू शकतं. त्यामुळे काही बँकांनी गृहकर्जाचे व्याजदरही कमी करायला सुरुवात केली आहे. 2024मध्ये रेपो रेटमध्ये अर्धा ते 1.25% कपात होऊ शकते. रेपो रेट कमी झाल्यास गृहकर्जाचा हप्ताही कमी होईल. घरांच्या किमती आणि व्याजाचे दर हे दोन घटक तुमच्या नियंत्रणाबाहेरचे आहेत. घराच्या वाढत्या किमती आणि वाढते व्याजदर अशा वेळी नवीन घर खरेदी करणाऱ्यांनी काय करावं याविषयी तज्ज्ञ काय म्हणतायत ते जाणून घेऊया.
डिमांड सप्लाई का जो सिचुएशन है वो थोड़ा बदलता नज़र आ रहा है और दूसरी डिमांड और बढ़ रही है प्रॉपर्टीज़ की। सो ये सही समय रहेगा लोगों को प्रॉपर्टी में निवेश करने के लिए। ख़ास तौर पे अगर आप उस प्रॉपर्टी में रहना चाहते हैं तो आप बिल्कुल खरीद सकते हैं। एक्सपेक्टेशन है कि आने वाले समय में इंटरेस्ट रेट का दर जो है नीचे जाएगा और जब इंटरेस्ट रेट नीचे आता है, EMI नीचे आ जाता है, EMI कम हो जाता है। तो EMI कम होने से लोगों की लोन लेने की क्षमता और कैपेसिटी बढ़ जाती है। तो जैसे जैसे लोन लेने की क्षमता बढ़ेगी लोगों की, डिमांड और आने वाले समय में बढ़ेगा और इससे प्रॉपर्टी के प्राइस में और बढ़ोतरी आएगी।
आता घर खरेदी करताना असे काही महत्त्वाचे घटक आहेत आणि विशेष म्हणजे हे घटक तुमच्या नियंत्रणात आहेत. गृहकर्जामुळेच अनेकांचं घर खरेदीचं स्वप्न पूर्ण होतं. मात्र बँक 100% कर्ज देत नाही याची तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. बहुतांश बँका घरांच्या किमतीच्या साधारण 70 ते 90% कर्ज देतात. जवळपास 10 ते 30% रक्कम आपल्याला डाऊन पेमेंट म्हणून भरावी लागते. डाऊन पेमेंट असेल तरच घर खरेदीचं स्वप्न आपण पूर्ण करू शकतो. डाऊन पेमेंट जास्त केल्यास कर्जाचं ओझं कमी होतो आणि EMIचं टेन्शन राहत नाही. घर खरेदी करणं हा दीर्घ कालावधीचा मोठा आर्थिक निर्णय आहे. तुम्हाला खूप मोठा काळ म्हणजेच जवळपास 20 ते 30 वर्षापर्यंत गृहकर्जाचा हप्ता भरावा लागेल. एवढ्या मोठ्या काळात कोणत्याही अडचणीशिवाय कर्जाचा हप्ता भरू शकता का याचा विचार करा. तुमच्या पगाराचा मोठा भाग हा कर्जाच्या हप्त्यात जाईल. कर्जाचा हप्ता तुमच्या हातात पडणाऱ्या पगाराच्या 30 ते 40% जास्त नसावा. उत्पन्नापेक्षा कर्जाचा हप्ता जास्त असेल तर अनेक तोटे आहेत. घराचा हप्ता जास्त असल्यास मुलांच्या शिक्षणाबाबत तडजोड करावी लागते. हप्त्यामुळे बचत करता येत नाही. हप्ता जास्त असेल तर एखाद्या वेळी बचत सुद्धा मोडावी लागते. बचत का मोडावी लागते हे Money9च्या पर्सनल Finance सर्वेक्षणातून देखील समोर आलंय. Money9च्या पर्सनल Finance सर्वेक्षणात तब्बल 35,000पेक्षा अधिक कुटुंबांचा समावेश करण्यात आला होता. गेल्या 5 वर्षात 67% भारतीय कुटुंबांना आपली बचत मोडावी लागली. तसेच 8.2% कुटुंबांनी कर्जाची परतफेड करण्यासाठी आपली बचत मोडल्याचं या सर्वेक्षणातून समोर आलंय.
त्यामुळे गृहकर्ज असो किंवा वैयक्तिक कर्जाचा हप्ता तो नेहमी कमी ठेवा. हप्ता कमी असल्यास आवश्यक खर्च, बचत आणि गुंतवणूक करताना कोणतीही अडचण येणार नाही. घर खरेदी करण्यापूर्वी तुमचा क्रेडिट स्कोअर किंवा सिबिल स्कोअर नक्की पहा. क्रेडिट स्कोअर चांगला असल्यास कमी व्याजदरात तुम्हाला कर्ज मिळेल. सिबिल स्कोअर चांगला असेल तर बँकेला कमी व्याजदरात कर्ज देण्याची विनंती तुम्ही करू शकता. खराब क्रेडिट स्कोअरच्या तुलनेत चांगला क्रेडिट स्कोअर असणाऱ्या कर्जदाराला साधारण अर्धा ते 1% कमी व्याजदरात कर्ज मिळतं. कर्ज परतफेडीच्या संपूर्ण कालावधीत व्याजदरातील कमी फरक असला तरीही तुमचे खूप पैसे वाचतात. 750 पेक्षा जास्त सिबिल स्कोअर असेल तर तो चांगला मानला जातो. या गोष्टींवर लक्ष दिल्यास घर खरेदीचा योग्य काळ कोणता याची तुम्हाला माहिती मिळते. आर्थिकदृष्ट्या तुम्ही किती सक्षम आहात हे सर्वात महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे डाऊन पेमेंटसाठी पैसे असतील आणि वेळच्या वेळी तुम्ही घराचा हप्ता भरू शकत असाल तर घर खरेदी करण्याचा निर्णय लवकर घ्या. तुम्ही आर्थिक सक्षम असाल तर व्याजदर आणि घरांच्या किमतीचा परिणाम तुमच्यावर फारसा होणार नाही, तो परिणाम तुम्हाला जाणवणार नाही.